चालक पोलीस भरती प्रश्न. प्रश्न पहिला, वाहनांमध्ये रेडिएटरचा काय उपयोग होतो? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे इंजन थंड ठेवण्याचे काम. प्रश्न दुसरा, मोटर वाहन अधिनियमान्वये वॉरंटविना अटक करण्याची शक्ती कोणत्या कलमात सांगितले आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे कलम 202मध्ये. प्रश्न तिसरा, टाटा सुमो या चारचाकी वाहनाकरिता चाकामध्ये हवेचा दाब किती असावा? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 25 ते 32 PSI. प्रश्न चौथा, महिंद्रा बोलेरो या वाहनामध्ये इंजन किती सिलेंडरचे असते? या प्रश्नाचे उत्तर आहे 4. प्रश्न पाचवा, धोकादायकरित्या वाहन चालविणे यासाठी मोटर वाहन अधिनियमांमध्ये किती शिक्षा सांगितली आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे 6 महिने किंवा 1000 रुपयेपर्यंत द्रव्यदंड. प्रश्न सहावा, मोटर वाहन अधिनियमान्वये शर्यत लावणे आणि वेग आजमावणे यासाठी कोणाची लेखी संमती आवश्यक आहे? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे राज्य शासनाची. प्रश्न सातवा, विजेवर चालणारे खाजगी वाहन कसे ओळखावे? या प्रश्नाचे उत्तर आहे नंबर प्लेटचा पृष्ठभाग हिरवा व पांढऱ्या अक्षरांमध्ये नंबर. प्रश्न आठवा, रस्त्यावरील लाल त्रिकोणी चिन्हे काय दर्शवितात? ह्या प्रश्नाचे उत्तर आहे ताकीद वजा चेतावणी दर्शक चिन्हे आहेत. प्रश्न नववा, मोटर वाहन अधिनियम कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? या प्रश्नाचे उत्तर आहे 1988मध्ये. धन्यवाद.